ये Praneeta, ही कसली चटणी आहे? अभी गिर जाता तो तेरे को भी नुकसान और मेरे को भी नुकसान. शिव्या येतात पण आता व्हिडिओ आहे ना. आज बेबीने वाचवलं मला. हिचं काय पण मयुरीने आज नवीन शोध लावला. करते, लई मिमिक करते मला.
तर गाईस, मी Darshan Sawant.
हा. Good morning.
Welcome to our vlog.
Good morning पहिले बोलायचं, पहिले गुड मॉर्निंग बोलायचं. बोला good morning.
Good morning, welcome to our vlog. आज आहे ट्युजडे
<laughs> आज आहे ट्युजडे आणि आज
आणि आज दुसरा दिवस आहे नवरात्रीचा.
कलर कुठला आहे?
Colour is red.
Red. Oil updated आहे सगळे. पाऊस रात्रभर पडतोय, रात्रभर थांबलाच नाही. काल पण रात्री मी भिजूनच आलो. आयला रेनकोट फाटलाय माझा, सो भिजायला झालं सगळं. आता वाजले 8:30 वाजले, आता जिमला जायचंय. आणि कालचा व्हिडिओ बघितला की नाही माहिती आहे, मी बेबीचं तोंड नाही दाखवलं, पण आम्ही बघितलं, प्रसन्न वाटलं एकदम आम्हाला. सो नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा, ठीक आहे. आता मी तुम्हाला पाऊस दाखवतो, अजून किती दिवस पडणार आहे काय माहिती. आणि हा आहे आजचा प्री वर्कआउट. छोटे ऍपल काश्मीरी का काश्मीरी नाही, काश्मीरी मोठे असतात जरा. चला 9 वाजलेत, देवीची गाणी चालू आहेत आणि पप्पांचा वर्कआउट सुद्धा. शुभ सकाळ. पावसाने काय आराम घेतला नाही अजून, पडतोच आहे. मला कळलं काल बिचारे खूप कमी लोक नाचले, या पंडालमध्येच नाचले. बघा इकडे एवढ्या भागेतच नाचले बिचारे. वा, आज देवीच्या चेहऱ्यावरचा कपडा काढलेला आहे बघा, बघा नीट. अंबे मात की जय. Good morning. Gym पण आज खाली आहे. हो हा, काल नवरात्री लेटपर्यंत नाचले असतील लोक. जय श्रीराम. Let's go.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
चला झाला वर्कआउट. देवीकडची गाणी पण लागली, मजा आली आज. वर्कआउट पळाला.
हॅलो, नाश्ता झाला? काय केला?
डोसा आणि भाजी.
डोसा आणि भाजी. कुठली भाजी
ते ना.
ते नाही माहित. गेलं. नाश्ता झाला तुमच्या दोघांचा? तुमचा झाला? आणि हा आहे आजचा पोस्ट वर्कआउट. मम्मी, काय नाश्ता केला तुम्ही? आणि
भाजी.
भाजी खाल्ली. आणि Praneeta पण ओट्स खाते,
तुम्ही दह्यातून खाताय.
पप्पा खातायत डोसे. वाजलेत किती?
दह्यातून खाते.
दह्यातून खाताय? Very good. हो, आत्ताच नाश्ता करून झाला आणि मग थंबनेल पण आत्ताच बनवलं व्हिडिओचा. कालचा व्हिडिओ मस्त झालाय, नक्की जाऊन बघा. आणि व्हिडिओ 12 वाजता पोस्ट होईल. आणि आत्ता मी इकडे बघतोय की माझ्या जागी गाडी लागलेली ती निघाली आहे. तो आता मी जाऊन गाडी लावून येतो पटकन जाऊन. ही बाबा एवढ्या गाड्या येतात, खाली जाऊन पचका झाला ना मम्मी. हा,
मला शंका होती त्याच्या आधी जा.
अरे थंबनेल बनवत होतो नाश्त्याच्या दिने.
त्याच्या आधी जाऊ ना.
पहिले नाश्ता आहे का नाही? आलो लगेच जाऊन. मम्मी म्हणजे आमची ना कर म्हणजे कर. मी गाडी धुतली नाही, तिकडे जागा मिळाली ती लावून टाकू. मी माझ्या जागी गाडी लावलेली आहे. मम्मी बघते काय? लावली आ, लावली. मम्मीला बोल लावली. म्हणून आता खाली यायला लागला, म्हणजे मी आंघोळीला जाणार होतो. चला जाऊ जास्त. मम्मी अशी आहे म्हणून मी डिसिप्लिन आहे. म्हणजे तिने शिस्त लावली अर्ध्याहून जास्त, पण कधी कधी डोकं फिरतं.
उभी आहे ना, तिच्या मम्मीला सांगायला लागली.
<laughs> लावली लावली हा गाडी लावली. ओके शांत. ओके सी डाळ भात
चालूच नाही केलेलं. ही आली नव्हती ना फ्रेम मध्ये. आता आता केलंय.
आता चालू केलं. पचका करते मम्मी. एवढा मोठा डायलॉग बोलून झाला आणि आता बोलते की आता चालू केलं. ठीक असेल. हा, तसं आज जरा लेट होते, गाई गडबड आहे. Praneeta कुठली तरी इंटरेस्टिंग चटणी बनवते, काय बनवते माहित नाही. टेस्ट करायची आहे मला.
कशी व्हायची चटणी नाही टाकते.
ह्याच्यामध्ये नाही टाकली. अरे मी टेस्ट करतो आधी. बनली नाही अजून वाटते ती.
ऍक्च्युली ते माझ्यासाठी नाही, तू करून बरोबर आणि बाजू बाजूने.
फू करून भरवायचं आहे तुम्हाला? नाही ना? भरपूर दिवसांनी भरवायला बसलो मी. आई तुम्ही कधी भरवलं होतं का मला? म्हणजे भरवलं होतं, किती एज पर्यंत भरवलं होतं मला मम्मीने? किती वर्ष? मम्मीकडे दाखव. मला किती वर्षापर्यंत भरवलं मम्मी?
5 किंवा 6 असेल.
5 किंवा 6. 5 किंवा 6 म्हणजे समजतंय का तुम्ही 8 इयर्स ओल्ड आहे.
मी कधी कधी हाताने जेवते, समजले?
खाते खाते हाताने होतं म्हणजे नॉनसेन्स. आता तुम्ही 8 इयर्स आहे, मी 5 इयर्स मध्ये स्मार्ट झालेलो. हे घ्या, 11 11. मी कशाला हा करतोय? <laughs> हे भरवताना होतं ना असं, हा हे इकडे बघा ना, असं भरवताना होतं ना, आपण समोर त्याला भरवतो ना, असं गाणे गाणे तोंड करतो. आता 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 माझं तोंड कसं आहे मला माहित नाही. अरे खाना हसताय काय मला माहित नाही, मी स्वतःचं तोंड नंतर बघून हसेन, पण बाय डिफॉल्ट होतं ते. ये हळूहळू,
बाबा, तुम्हाला माहिती मी तुम्हाला किती वेळा भरवलंय?
हा भरपूर आहे, ये इकडे.
किती वेळा?
अरे या इकडे 3 वेळा.
2 वेळा.
सो 5 वर्षापर्यंत मी स्मार्ट झालेलो, स्वतःच्या हाताने खायला लागलेलो. ही 8 वर्षाची गोडी झाली आहे. खा नाही पटापट, स्वतः दाखवा लोकांना बघून किती स्मार्ट आहे. मी कसं असं प्रण घेतो एक एक, मी कसे प्रण घेतो. प्रण म्हणजे काय ना, काय प्रण म्हणजे काय, प्रण म्हणजे काय पण नाही लोक बघतायत ना.
मला कसं माहिती?
<laughs> प्रण म्हणजे प्रतिज्ञा. काय बोलता रे इंग्लिश मध्ये, काय बोलता मम्मी? तुझी बापरे इंग्लिश.
सॅक्रिफाईस, सॅक्रिफाईस.
हा सॅक्रिफाईस नाही, प्रण म्हणजे, प्रण म्हणजे काय आहे?
स्वतः काम करायचं, स्वतः काम करायचं.
हा हा तर तसंच तसंच वचन वचन वचन, मी तुम्हाला वचन देतो असं बोलतो ना मी, नाही ना? प्रण म्हणजे वचन नाही ना? हे भगवान, एक मिनिट मी जरा चेक करून आलो. सो प्रण म्हणजे ओथ. ओवी गेली निघून, ओवी काय ओथ बीत घेणाऱ्यातली नाही आता.
वा,
सो त्याचा अर्थ ओथ आहे हे मला समजायला वेळ लागला. हे काय काय?
ते मम्मीने एक मस्त चटणी बनवलं.
अच्छा ही बघ, ही कसली चटणी आहे, कसली टेस्ट करू, हे टेस्ट कर, तुम्हीच भरवा, थोडीशी भरवा, एकदम थोडीशी, नवीनच चटणी आहे काहीतरी, एकदम थोडी रे, एवढी चटणी तेवढी नसती खायची. हा, आणि त्याच्यात परत चमचा टाकू नका, ओके, हातात ठेवा.
बस.
हे Praneeta, ही कसली चटणी आहे, त्याच्यात काय टाकलंय की नाही?
<laughs>
तुम्ही खाल्ली होती वाटतं.
मी ना खाल्ली, नाही खाल्ली.
हा मग मला कशाला आणून दिली? तिच्या आईला ही कसली चटणी आहे हिच्या आईला.
ओली हळद
अरे पण त्याच्यात काहीतरी टेस्ट बीस्ट काहीतरी पाहिजे ना यार.
आहे त्याच्यात. आहे, पण मग ओली हळदीची ना टेस्ट खूप स्ट्रॉंग असतो. मी किती पण काय पण टाकाल ना, म्हणजे टेस्ट बिघडेल.
अरे मग हे पहिले सांगायचं असतं ना. ही पण ना 2-3 लगेच आणून मला भरवली.
मी थोडी बोलली तिला, तिला मजा वाटली, तिने देऊन दिली तुम्हाला.
पागल कुठली आहे, याच्यात काहीतरी करा वेगळं. आणि ही देऊ नका डब्याला, ही डब्याला नाही नको, आरोग्यासाठी चांगली बिंगली असेल ठीक आहे, पण नको डब्याला नको प्लीज.
तुमच्या आरोग्यासाठी केली आहे मी. डबल नाही देणार.
मी मारेल तुम्हाला, तुम्ही पण खायचं आता एक चमचा, एक चमचा खायचा.
हट हट.
तिला एक चमचा नको, तिला गरम पडेल.
थोडस खा ओवी, अगर तुम मेरी बेटी हो तो खाओगी.
नाही नाही नहीं, मैं बेटी हूँ नहीं खाऊंगी.
नाही नाही, इकडे या इकडे. मैं बेटी हूँ पण नाही खाऊंगी. पर्यंत तुम्हाला खाल्लं पाहिजे, शाणी तुम्ही नाही खाल्ली. थोडीशी का थोडीशी. हे असं थोडी असते, एकाला आवडलं म्हणून दुसऱ्याला आवडलं पाहिजे असं थोडी.
डबल बी केली नाही.
काय पण ती झोंबत चालली यार आतमध्ये, ओडकासारखी वाटली मला ते. एक मिनिट,
मला नाही माहिती वोडकाची So I can't comment. Alcohol.
बापरे, हळदीची चटणी. माकडे, हे असं काय काय एक्सपेरिमेंट होतात माझ्यावर, कळलं? सगळंच आवडलं पाहिजे असं थोडीशी काय बघितलं, काहीतरी करा ना द्यायच्या आधी काहीतरी.
नाही.
मग लोकच आहे ना, मग मला आवडली मी खाईन, तुम्ही नका खाऊ.
हा मग ठीक आहे, नको मला नका देऊ डबा, मला डबा नको.
मला माझा Detox होऊ दे बॉडी, मस्त क्लेन्स होईल माय इंटरनल ऑर्गन.
Prank, you are prank.
कशी द्यायचं चला, मला डबा पॅक आहे, डबा पॅक झालाय माझा, आता आम्ही
डबा पॅक नाही, डबा पॅक आहे.
अब्बा अब्बा, you are prank.
निघतो. Bye bye. हा जय शिवराय. ती चटणी आहे ना माझ्या ह्याच्या आधी संपली पाहिजे, कळलं काय?
मरेल मी ती चटणी एकच
मग फेकून दे, मला नको आहे. बाय. जा ना, ये चल ना. अरे लिफ्ट बंद होत नाहीये, घरीच बसा ना एवढं तर. आज पाऊस थांबलाय, पावसाने मेहरबानी केली आहे. इकडेच थांबा, इकडे चिखल आहे. जय श्रीराम. तू बापरे चिखल बघ खाली, बापरे.
तुमची बॅग कुठे आहे?
माझी बॅग हे कसला लावले हे मागे डबड, त्याच्यातच बॅग ठेवली.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची,
मोरया मोरया जय सोये आणि काय
अंबे माते की.
जय. काय बोलले?
ब्लॅक मंडळ कडे थांबा ना.
ब्लॅक मंडपकडे थांबू. ओके. या देवीची रोज साडी बदलण्यात येते बघा. आजचा कलर आहे रेड. ओवी आमची आता रोज 9 दिवस वाटतं पडणार पाया काय. आज सगळीकडे लाल लाल दिसणार ओवी, आज सगळीकडे लाल लाल दिसणार.
आणि माझा ब्लॉकचा सगळा कलर पण लाल आहे.
हो मस्त.
हो, कोकणचा लोगो आहे ना, तो बघा, ते पण लाल आहे.
हो जा, चला सावकाश, इकडे धावू नका, पहिले सांगतोय. बाय. बॅग नीट घाला, इकडे या. महाराज प्रजापती सुवर्ण रक्त श्रीपती छत्रपती शिवाजी महाराज की जय. बापरे, ती ओल्या हळदीची जी चटणी खाल्ली आहे त्याचे डेकर अजून येतात रे बाबा. तर प्रणिता जे पण बनवणार ते पौष्टिक असणार हे माहिती आहे, पण टेस्टचं काय करणार आपण? तर बघूया मला कधी नवरात्रीत खायला मिळतंय. नवरात्री बोलली की मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवतात, आता तेव्हाच्या स्पेशल गोष्टी आठवतात. आता पण आहेत ते ऍक्च्युली, पण तेव्हा एक स्पेशल गोष्ट होती जी जास्ती विकली जायची. दांडिया नाही म्हणत मी, बूमर. बूमर जे होतं, बूमर, बूमर करून एक चिंगम होता. आताच्या मुलांना माहित नसेल, पण बूमर म्हणून एक असं चिंगम होतं. चिंगम नाही, च्विंगम होतं. जे मुलं स्पेसिफिकली, मुली पण खाताना बघितले मी, खास गरबा खेळताना खायचे आणि स्टाईल मध्ये डान्स करायचे, असं चावत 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 ये. आणि मला तर अजून आठवतो तो आमचा वाणी, म्हणजे आमच्या जिकडे मी जुन्या ठिकाणी राहायचो, तो तर नवीन बुमरचा डब्बाच आणून ठेवायचा. 1-2 9च्या 9 दिवस बुमर खायचं आणि हे स्टाईल मारत डान्स करायचा. काय वाटायचं ते, वेगळेच क्रेज होतं तेव्हा. पण बाप रे, काय मजा केली आहे मी. तुम्हाला खोटं वाटेलच, माझे मित्र तर नक्कीच बोलतील सॉरी, हा फसवतोय. मी 3 टाइम्स गरबा विनर आहे आमच्या इकडचा. आणि सलग 3 वर्ष, सलग 3 वर्ष मी नवरात्रीत प्राईज मारलंय. पहिला दुसरा असा नाही, पण असंच डान्समध्ये. आणि मी कायम, कारण मी 9 दिवस जायचो. पण प्राईज काय होतं ना, हे ऐकून हसाल तुम्ही. प्राईज होतं शर्ट पीस, पॅन्ट पीस. आणि एक दिवशी तर, एक वर्ष तर मला दोन्ही मिळाले, shirt piece pant piece. So तेव्हापासून मी ते शर्ट पीस पॅन्ट पीस, म्हणजे पहिले मी शर्टच जास्ती घालायचो. शर्ट, हे टी शर्ट घालणं मी ॲक्च्युली लग्नानंतर चालू केले. पण बघ ना, विषय बघ कुठून कुठे आला, नवरात्रीचा बद्दल बोलत होतो. तर हां, आता मला कधी वेळ मिळतोय बघायचं, कधी वेळ मिळतोय बघूया. या दिवसात आमच्या बिल्डिंगमध्ये आहे तर डान्स करायला जाईन मी, कारण मला डान्स करायची खूप आवड आहे. स्कूलमध्ये नवरात्री, सगळीकडे डान्स केलेत मी, मजाच यायची एकदम धमाल. ऑफिसमध्ये पण केलेत मी वाटतं, ऑफिसच्या नवरात्रीला. तुमची काय अशी आठवण आहे का, किंवा तुम्हाला बूमर आठवतं का? जे मी बोलतोय ते तुम्ही रिलेट करू शकता का? हे मला कमेंटमध्ये नक्की मेन्शन करून सांगा. मानपाड्याला तर ट्रॅफिक झालाय हा, म्हणूनच मी गाडी नेणं बंद केलं, नाही तर गाडी पण परवडायची मला, पण या ट्रॅफिकमध्ये ती एवढं पेट्रोल CNG खायची, मग म्हटलं नको. काय काय लोक ना कल्याण फाटा आणि शीळ फाटामधून अजून अजून कन्फ्युज्ड आहे. मागे जो तो वाशीला जायसाठी लागतो तिकडे, तो कल्याण फाटा, आणि इथून जो मुंब्र्याच्या रस्त्याने जातो आणि मग आपण टर्न मारतो अडवली बुजवलीकडे, तो शीळ फाटा. बघ कसा मर भाई, इंडिकेटर दे ना भाई, अभी गिर जाता तो तेरे को भी नुकसान और मेरे को भी नुकसान. सॉरी, बाद में सॉरी नहीं बोलता कोई. शिव्या येतात आहे, पण आता व्हिडिओ आहे ना, तरी नशीब मी हळू होतो. हे आणि इकडे हे सगळे रायडरच आहेत. हा एरिया तुम्हाला माहितीच आहे, रिक्षावाले तर सगळीकडेच रायडर, बघत नाही काय नाही. नशीब आता हे हायवे असतं तर, म्हणून समोरचा गाडी कसा चालवेल ह्याच्यावर कधीच भरोसा ठेवू नका, आपणच नीट चालवायचे. आता वातावरण बघा ना कसं आहे, स्मॉगी, पाऊस पडेल पण बाबा ऑफिसला जाऊन पडा बाबा. त्याला काल एक रेनकोट आतली एक लेअर फाटली यायची, तर त्याच्यामुळे काल पॅन्ट भिजलीच होती. हे झोमॅटो आणि स्विगीवाल्यांनी खूप चांगले केले ना, म्हणजे जे असे डिसेबल्ड आहेत त्यांना पण आता रोजगार मिळालाय. पोचलो मी ऑफिसला, जागा पद्धतशीर आहे आणि गाड्या पण नीट लागल्यात बघा, किती आरामशीर जाते गाडी. हो, thank you baby. आज बेबीने वाचवलं मला.
एक दिन बारिश गिरता है, एक दिन कुत्ते माफिक गर्म होता है. ऐसा गर्म हो रहा है ना अभी, हालत खराब हो गया. भरपूर दिवस झाले झाडांना पाणी नव्हतं घातलं. तो आजचा लंच मेनू हाय डोसा भात, एक डोसा एक्स्ट्रा गेला आणि वालाची भाजी, शेंग बटाटी, डाळ. आणि मयुरी मॅडमने काय आणलंय?
पराठा आहे.
कांद्याचा पराठा.
कांदाचा मला नाही माहिती, इन्व्हेंट केलेला आहे काहीतरी.
तुम्ही बोलले. अच्छा, पराठा आहे पण एवढंसं पोट भरेल तुमचं आता.
पराठा हा. आ बरं झालं.
आणि शोमी नॉटने तर काय एकदम कुठली आहे ही डिश? हे चालेल मला.
Kodu millet and chana.
Kodu millet, चना. वा, जेवण झालं माझं. आता जरा इथे उभा आहे ऊन खायला, कारण आतमध्ये फ्लोर एवढा थंड केलाय ना. बापरे, कुल्लू मनाली वाटते मला इकडे. बाहेरची ऊन येत आहे, बाहेरचं ऊन येत आहे का बघतो आतमध्ये. खूप वेळाने ऊन पडलंय, ते ऊन खायला आलोय आम्ही इकडे. हा, किती बरं वाटतंय ना. हा, इथे बरं पडलं, ऊन पडलंय.
जादू जादू.
अरे ऊन ऊन खायला आले भरपूर दिवसांनी. किती दिवसांनी भेटलं ऊन?
हा, गुड.
ऍक्च्युली एक वीकच्या वर ऊन नाही खाल्लंय
एक वीक झालं असेल. मला पण खाऊन एक वीक झालं.
है ना.
हो, असंही मी ऊन खात नाही, कारण ज्या टायमाला मी उठते त्या टायमाला ऊन नसतं.
बरं वाटतंय ना? विथ कॉफी, कॉफी विथ ऊन. हिचं काय पण मयुरीने आज नवीन शोध लावला धूप में.
अरे सकाळचं कोवळं ऊन म्हणते मी, काय सकाळी 8 ते 9 मध्ये तू उभा राहा, बघ जा.
एक काय पण बोलते. ए, इने बोललेलं वाक्य परत बोला.
अरे खरंच तू उभा राहा, तो डिफरन्स बघ तुझ्यामध्ये.
काय होतं, काय होतं? गोरं होतं.
गोरं म्हणजे स्किन टेक्स्चर चांगलं होतं का आलं का मी telling you.
वा,
बघ तुझा चेहरा उजळतो की नाही बघ जा.
ठाण्याला घेऊन काय झालंय?
सकाळी सकाळी तू सकाळी 8च्या दरम्यान जा.
You can take person out of Dombivli, but you cannot take Dombivli out of.
हा, That's true.
असं झालं आपलं.
पण तू 15 मिनिटं जा, सांगते मी तुला.
अरे आम्ही गेलोय, अरे आम्ही गेलोय, पण असं काळच होतोय, मी काळच होऊन आलोय.
आपण तुझ्यावरती एक्सपेरिमेंट करूया. अरे पण 15 मिनिटं बोलली, एक तास नाही.
हे ते सोडा, पण ही एकदम खतरनाक बोलते. अरे गेलं बघ, गेलं यार, चांगलं ऊन आलेलं. Good evening. आता माझा इव्हनिंग स्नॅक्स आहे हे, आणि मी स्प्राउट्स पण आणलेत, ते रात्री खाणार मी स्वतः. Evolution has begun. <laughs> सगळ्यांकडे कसं चेंज झालं आता. इकडे एक आलंय, हे तर पहिल्यापासूनच खातात, हेल्दी मॅन. इकडे बघा.
पहिल्यापासून खाल्लं.
आणि मयुरीने काय आणलं? मयुरी दाखवा. मयुरी, अरे बापरे, स्प्राउट, क्या बात आहे. सगळे एकमेकांना इन्स्पायर करतात. क्या बात आहे, क्या बात आहे, very good, keep it up. आज आज नाही नाही एक मिनिट, आज मयुरी एंड करते, लई मिमिक करते मला. हा हा हा.
तर गाईस, मी दर्शन सावंत. आज मी खूप काम केलं. तेच तेच त्याला परत परत म्हणून.
बाय हरीश.
आणि आणि बाकीचं पण बोला ना.
तेच डॅशबोर्ड परत परत बनवलं, मी तेच दाखवले आणि असं दाखवलं की मी किती काम केलंय आज, आणि असं पण दाखवलंय की मी खूप थकलोय म्हणजे आज काम करून.
हा. अरे खूप खूप थकलोय मी.
आणि म्हणून आता मी साईन ऑफ करतोय आजचं कसं.
साइन ऑफ करतोय. आणि जर तुम्हाला हे आवडलं असेल आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल, नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत आणि माझी ऑफिसची फॅमिली तुमचा रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.